नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत चकाला गावठणमध्ये. या ठिकाणी मी आपल्याला एक अत्यंत सुंदर असं मंदिर, खूप जुनं आहे मंदिर, पण सध्या ते नवीन पद्धतीने बांधण्यात आलं आहे आणि त्यामध्ये देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या सर्व देवांच्या मूर्त्या या नवीन स्थापना करण्यात आलेल्या आहेत. तर नक्कीच देवाचं दर्शन तर आपल्याला घेतलंच पाहिजे. तर चला आपण बघूया कशा पद्धतीने हे सुंदर मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे आणि आपण त्याचं दर्शन घेऊया. या माझ्यासोबत.
मैं मंडे मंडे आती हूँ। वो दोनों नहीं है ऐसा वाला। नहीं, मतलब ऐसे घर पे जाएगा तो तुमको हो जाएगा ना। Thank you. थोड़ा सा सीधा और सीधा सीधा थोड़ा। Thank you.
देतो भक्तांच्या हाकेला साथ माझा श्री
आणि सत्यनारायणाची पूजा याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर आपल्यासोबत सुभाष सावंतजी आहेत, आपण जाणून घेऊया. सुभाष सावंतजी, आपण नेहमी समाजकार्य करत असताना, करत असताना आपण देवाचं सुद्धा भक्ती तितक्याच मोठ्या प्रमाणात करता आणि आज आपण बघितलं की ज्या पद्धतीने बारीक लक्ष कुठे काय काम करायचं आहे हे जाण ठेवून तुम्ही हे मंदिर अत्यंत सुंदर पद्धतीने आज या ठिकाणी नवीन मूर्त्यांची स्थापना केलेली आहे. देव सुंदर दिसत आहेत, मंदिर सुंदर दिसतंय, लोक दर्शनाला आवर्जून आनंदाने येत आहेत. काय सांगाल?
हे मंदिर सिद्धिविनायक मंडळ चकाला व्यवस्थापन चालवतं. याचं अध्यक्ष माझे भाऊ नरेश सावंत आहे, सेक्रेटरी गणेश डोईफोडे आहे. मी या मंडळाचा कार्यकारी अध्यक्ष आहे. वयाच्या 15व्या वर्षी या मंदिराची स्थापना केली मी. आज या मंदिराला बरोबर 50 वर्ष झालेले आहे आणि या 50 वर्षामध्ये अनेक चढ उतार आम्ही जीवनामध्ये पाहिलं आहे. <clears throat> या देवाने आम्हाला भरभरून दिलेलं आहे, कधी काय कमी पडू दिलेलं नाही. संकटकाळी उभे राहून आमच्या संकटाचं नाहीसपाट करणारं हे मंदिर आहे आमचं. या ठिकाणी मारुती जे आहेत ते जागृत मारुती आहे. ही गणपती ही सगळ्या मूर्ती आहेत आणि आज खऱ्या अर्थाने स्वामी समर्थांचंसुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि फार आम्हाला आनंद वाटतो स्वामी समर्थ या ठिकाणी आल्यामुळे. आमच्या एक जीवनामध्ये कलाटणी मिळालेली आहे आणि ह्या मंदिराची जो जीर्णोद्धार आज या ठिकाणी झाला आहे, मी खास करून धन्यवाद देईन आमचे या विभागाचे आमदार माझे मित्र पराग अळवणी साहेबांना. त्यांना एक मिनटाचं पण मी सांगितल्यानंतर हे नाही केलं. वास्तविकता आम्ही करायला आम्हाला वेळ लागला, पण पराग अळवणी साहेबांना एका मिनिटात सांगितल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी काम चालू करून आम्हाला 50व्या वर्षी हे एक गिफ्ट त्यांनी आम्हाला आमदार या पराग अळवणी माझे जुने 97च्या आम्ही एकाच वेळी नगरसेवक होतो, काम करत होतो आणि त्यांचं खरोखर मी कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी अगदी कुठच्याही आडकाठी न घेता एवढं सुंदर मंदिर मिळून मूर्त्या आल्या, सगळं काही चांगलं झालं. आज भंडारा आहे, सत्यनारायणची पूजा आहे, हजारो लोक आता येतील भंडाऱ्याला आणि मला खूप आनंद आहे. मी आहे, माझी पत्नी आहे, नरेशचा परिवार आहे, आमचे सर्व कार्यकर्ते आहे, गणेश डोईफोडे, अनेक किचन बांधव आहेत. ह्या
सावंत साहेब, खास गोष्ट अशी आहे की या ठिकाणी फक्त मंदिरच नव्हे तर हे चकाला गावठण म्हटलं की या ठिकाणी कॅथलिक बांधव, ख्रिश्चन बांधव सुद्धा राहतात आणि तेवढंच त्यांचं लक्ष तुम्ही देत आहे. फार गांभीर्याचं म्हणजे विचार करण्यासारखं आहे.
हो ना, हो.
आणि या ठिकाणी बाजूला मंदिराच्या बाजूला लागून क्रॉस आहे आणि मदर मॅरीचं मला वाटतं मंदिर आहे. काय सांगाल? अत्यंत सुंदर म्हणजे कॉम्बिनेशन आहे.
मी लहानाचा मोठा या बामण चकाला विलेजमध्ये झालो. या ख्रिश्चन धर्माची संस्कृती आणि हिंदू धर्माची संस्कृती आम्ही पॅरलल चालवलेली आहे. कधी कोणाच्या धर्मामध्ये आम्ही दुय्यमपणा आणला नाही आणि कधी असं म्हटलं नाही ते ख्रिश्चनांचं आहे का आपण साजरं करावं. आम्ही मोठ्या आदरभावनेने या ठिकाणी वेलंकनीची पूजा आणि क्रॉसची पूजा 3 तारखेला आहे आणि लोक शेकडो लोक या ठिकाणी कॅथलिक लोक पूजेला येतात, मनोभाव पूजा करतात, जातात. असा हा एक वेगळा वेगळा या मुंबईमध्ये एक असा चकाला गावठण असेल जे हिंदू आणि ख्रिश्चन संयमाने या ठिकाणी सण साजरे करतात. आणि विशेष बाब म्हणजे या सगळ्या गोष्टीवरती मला जो आशीर्वाद मिळालेला आहे ते आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे आमचे गुरु जे आहेत रमेश मोरे, त्यांची प्रेरणा, त्यांची आम्हाला शक्ती, या सगळ्या गोष्टीच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आज भले आम्ही शिंदे गटात आहोत, शिंदे साहेबांबरोबर आहोत, पण ती शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची आहे, त्याची निशाणी धनुष्यबाण आहे. पॉलिटिकल एका बाजूला असू द्या, मी ह्या देवळामध्ये पॉलिटिक्स आणत नाही किंवा राजकारण आणत नाही, पण मला माहिती आहे काय काम करायचं आणि कसं काम करायचं. आणि आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की या देवळाचा जीर्णोद्धार.
नरेशजी, तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही सुद्धा तुमचे मोठे बंधू सुभाष सावंत साहेब यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत असता आणि आनंद वाटतो की ज्या पद्धतीने बाळासाहेबांची जी प्रेरणा आहे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, याच पद्धतीने तुमचं कार्य आपण नेहमी बघितलेलं आहे. काय सांगाल?
खरोखर आज एक आनंद होतो आमच्या या मंदिराला 50 वर्षाचं साहेबांनी सांगितलं आहे. सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण गणपती उत्सव आणि मंदिराची देखरेख मी गणेश डोईफोडे आणि मंडळाचे सर्व सभासद आम्ही ते करत असतो. आणि हा जो मंदिर अतिशय सुंदर असा मंदिर इथे उभा राहिलेला आहे आणि यात सुबक मूर्त्या ज्या आम्ही मंडळाने जाऊन मलाडवरून आमचे ते मूर्तिकार आहेत तिथून आम्ही ते सिलेक्ट करून एक व्हिएतनाम मार्बल म्हणून एक नंबर 1 मार्बल आहे आणि त्या मंदिर त्या मूर्तीमध्ये एवढा असा एक जबरदस्त तेज आलेला आहे की विचारू नका. खरोखर एक डोळ्यातून अश्रू होतो. एक इथे जागृत देवस्थान आहे हा. इथे लोक येऊन नवस करतात, त्यांचे नवस पूर्ण होतात. आम्ही अनुभवलेलं आहे, कारण आमची जी कारकिर्दी इथूनच सुरुवात झाली, साहेबांची कारकिर्दी इथून सुरू झाली. आम्ही या ज्या राजकारणामध्ये समाजसेवेमध्ये आलात ते संपूर्ण या देवाचे आशीर्वाद असताना आणि त्यातल्या त्यात आपल्या इथे स्वामी समर्थ यांचं आगमन झालेलं आहे. खरोखर सर्व मंडळाचे सभासद व सर्व महिला पुरुष आणि खास करून मी गणेश डोईफोडे यांचा मी खरोखर आभार मानेन की ते दिवस रात्र मेहनत करून त्यांनी इथे संपूर्ण या देवस्थानाचं हे केलं आहे. त्यानंतर पराग अडवाणी साहेब यांच्या माध्यमातून हे सगळं जीर्णोद्धार झालेलं आहे आणि 3, 4, 5 दिवस हा कार्यक्रम आम्ही सतत करतो. मग ते ख्रिश्चनांचं क्रॉसची लिटणी असू दे, ती उद्या अतिशय उत्साहाने आम्ही करू आणि संपूर्ण गाव इथे उतरतो. त्यामुळे आज तुम्ही चित्र थोड्या वेळातच चित्र बघाल का इथे संपूर्ण असं जबरदस्त असं भक्तांचा गर्दी असेल आणि भंडाऱ्याचा ते लाभ घेत असतील. धन्यवाद.